हे आपल्या पुढे मार्गदर्शन करायला आलेले आहेत. त्यांनी आपल्या या प्रश्नाला जी काही कोंडी तयार झालेली होती ती कोंडी एका प्रकारे विधानसभेमध्ये स्थगन प्रस्ताव मांडून ती फोडलेली आहे. सरकारमध्ये जे मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, इतर मंत्री असतील, त्यांची झोप या स्थगन प्रस्तावामुळे निश्चितपणे मोडली गेली असेल. आणि म्हणून त्यांनी सांगितलं तातडीने की उद्याच्या उद्या त्यांनी जर नागपूरला आले तर त्यांच्याबरोबर आम्ही चर्चा करायला तयार आहोत. तेव्हा ही फार मोठी गोष्ट आपल्यासाठी एकूण कुणाल बाबांच्या प्रयत्नातून झालेली आहे. आपण सगळ्यांनी त्यांना धन्यवाद दिलेले आहेत. आणि या एकूण सगळ्या याच्यामध्ये त्यांनी शब्द दिलेला आहे, लक्षात घ्या, जे एकूण प्रश्नांची त्यांना जाणीव आहे त्या जाणीवेतनं त्यांनी असं सांगितलंय की अधिवेशन संपू द्या, प्रश्न नाही सुटला तर मुंबईला त्या ठिकाणी जर तुम्ही पोहोचले तर ज्या मैदानावर तुम्ही असाल त्या ठिकाणी मी सुद्धा येणार आहे. जे ही जी काही एकूण त्यांची हे आहे, वर्तणूक आहे ती आपण लक्षात घेतली पाहिजे. आणि आपल्याला या एकूण त्यांच्या बोलण्यामुळे खूप मोठं बळ प्राप्त झालेलं आहे. आपण त्या एकूण सगळ्या याच्यामध्ये प्रश्नाची अखेरची तड लागेपर्यंत आपण लढणार आहोत आणि म्हणून आपण सगळेजण त्यांना धन्यवाद देऊया. आपण या ठिकाणी बसलेत त्याबद्दल आपलेही सगळ्यांचे आभार मानतो आणि माझे दोन शब्द लाल बावटे की जय म्हणून थांबतो.